Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी. विरोधकांकडे विकास कामावर बोलण्यासारखं काही उरलेलं नाही, त्यामुळे ते जाती धर्मामध्ये तेढ निर्माण करतात. हिंदुत्वासाठी हे तिकडे गेले नाहीत तर यांच्या मानगुटीवर ईडी होती म्हणून गुवाहाटीला गेले आणि आता ते आम्हाला हिंदुत्व शिकवतात. काय आम्हाला हिंदुत्व शिकवण्याची त्यांची कुवत आहे का, असा सवाल आमदार प्राजक्त तनपुरे यांनी उपस्थित केला. राहुरी तालुक्यातील आरडगाव येथे आमदार प्राजक्त तनपुरे यांचा प्रचार दौरा संपन्न झाला आहे. दरम्यान त्यांच्या ठिकठिकाणी उत्स्फूर्त स्वागत करण्यात आलंय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करून तनपुरे यांनी मतदारांशी संवाद साधला. यावेळी सुरेश झुगे, अनिल इंगळे, जालेंद्र काळे, बापूसाहेब ढेरे, सुनील मोरे, दिलीप इंगळे, इंद्रभान पेरणे, पोपट झुगे, रामदास वने, बाळासाहेब म्हसे, संजय झुगे, बाळासाहेब झुगे, प्रभाकर बोबडे, नानासाहेब म्हसे, ऋषिकेश बुराडे, रमेश वने, विलास धसाळ, आनंद वने, अजित वने, कैलास झुगे आदींसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमदार प्राजक्त तनपुरे यांच्या कार्यावर प्रभावित होऊन आरडगाव येथील वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते अनिल भारती यांनी आपल्या सहकाऱ्यांसमवेत राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश केला.
काही नाही. मग आता काही धर्माधर्मामध्ये विषय तिकडे घेऊन जायचा चाललाय विषय. पण मला एक सांगा की या राज्यामध्ये खरं छत्रपती शिवाजी महाराज हे आपलं आराध्य दैवत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान जर ह्या राज्यामध्ये होत असेल तर त्या विचाराच्या लोकांना हिंदू स्वतःला म्हणून घ्यायची त्यांची लायकी तरी आहे का? लायकी? अरे, ज्या छत्रपती शिवाजी महाराजांना त्यांचं नाव घेतलं तरी आमच्या अंगात रक्त सळसळतं, त्यांचा पुतळा तुम्ही 8 महिन्यामध्ये असा तिथेही भ्रष्टाचार, त्याच्यात पैसे खाण्याचा कार्यक्रम. म्हणजे 8 महिन्यामध्ये शिवाजी महाराजांचा पुतळा पडतो याच्यासारखं दुर्दैव महाराष्ट्राचं तुम्हाला सांगतो अजिबात, म्हणजे अजून कुठलं विशेषण लावू हे मला कळत नाही. म्हणजे अक्षरशः आणि मुख्यमंत्री परत काहीतरी वेगळं आणतो, त्याच्या सर्वासर्व करतात. खरंच हे हिंदुत्व वगैरे सांगतात ना, आम्ही तिकडं गुवाहाटीला गेलो हिंदुत्व करायला. कसलं हिंदुत्व करता बिंदुत्व करता गेलं नाही. यांच्या मागे लागली होती ईडी. यांचा तो एक पंटर आहे ठाण्याचा, त्याला उचलून टाकलं ईडीने की लगेच हा बाबा शरण आहे, चला येतो मी गुवाहाटीला म्हटलं. कसलं हिंदुत्व काय सांगतो काय? अरे खरा हिंदुत्ववादी असता तर सुरतेला जाऊन तिथं झुकलाच नसता ना. शिवाजी महाराजांनी तिथं सुरत जाऊन लुटली स्वराज्याकरता, आणि तिथं हे जाऊन शरणागती पत्करतात दिल्लीच्या. आणि ह्यांनी काय सांगावं आम्हाला राव काय? ते शिवाजी महाराजांचा पुतळा पडल्यावरती मुख्यमंत्री बोलतात की बाबा ताशी किती 45 किलोमीटर वेगानं वारे वाहत होते. अरे याला मुख्य जाऊ देतं काय, ते निसर्ग चक्रीवादळ होतं. त्याच्या वर्षभर आधी मी स्वतः त्या कोकणात जाऊन पाहणी करून आलो होतो. निसर्ग चक्रीवादळामध्ये ताशी 100 किलोमीटर वेगाने वारे वाहिले होते. मग याला माहीत नव्हतं का की कोकणामध्ये ताशी 100 किलोमीटर वेगाने वारे वाहतात? मग 45 किलोमीटरसाठी डिझाईन केलं होतं का पुतळा? अरे काय बोलावं तुम्हाला सांगतो, खरंच खरंच जर स्वाभिमानी आणि हिंदू मुख्यमंत्री असला असताना तर लगेच तिथल्या तिथं राजीनामा देऊन मोकळा झाला असता. खरंच सांगतो, छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान या राज्यामध्ये होतो आणि आपण ते सहन करतो. थोडी जरी काहीतरी हे असते ना स्वाभिमानाची, तर तिथल्या तिथं मी माझ्या कार्यकाळामध्ये महाराजांचा अपमान झाला, मी जबाबदारी स्वीकारतो आणि राजीनामा देतो असं जर म्हटलं असतं तर डोक्यावर लोकांनी घेतलं असतं की चूक मान्य केली. पण आपल्याला इतकी आता भ्रष्टाचार करायची इतकी सवय होऊन गेलेली आहे की महाराजांचा पुतळा पडला तरी आपल्याला काही वाटत नाही. आता ह्याच्यापेक्षा अजून काय त्या ठिकाणी बघायचं राहिलंय? म्हणून आपल्याला सांगतोय, बाकीचे मुद्दे फक्त तुम्हाला भुलवण्याकरता मुद्दे, खरा मुद्दा तुमच्या पोटा पाण्याचा, विजेचा, रस्त्यांचा, मूलभूत सोयींचा मुद्दा आहे आणि ते देणारं सरकार आपल्याला निवडण्याचं काम येत्या 20 तारखेला करायचंय. समाजातल्या सर्व जाती घटकांना, आमच्या आदिवासी बांधव असतील, दलित बांधव असतील, सर्वांना संविधान देखील वाचवण्याचं काम आमच्या आंबेडकरी चळवळीतल्या जनतेला खरंच त्यांना धन्यवाद द्यावे लागतील. या देशाचं संविधान वाचवण्याचं काम तुम्ही खरं केलेलं आहे. म्हणजे नाहीतर खरंच तुम्हाला सांगतो, 400 पार नंतर काही करून टाकलं असतं, काय काय झालं असतं, उद्या म्हणजे म्हटले असते निवडणुकाच घ्यायच्या नाहीत, असंही होऊ शकलं असतं काही. त्यामुळं निश्चितपणे येणाऱ्या 20 तारखेला मी आपल्याला पुन्हा एकदा आवाहन करेल की पुन्हा एकदा जी राहिलेली थोडी आपली कामं असतील ती आणखीन चांगल्या वेगानं आपला विकास करण्याकरता मला पुन्हा एकदा आपण संधी द्याल असं आवाहन आपल्याला करतो.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.